नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र Mahur हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळपीठ असून देवी देवतांचे माहेरघर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या ठिकाणी दर्शनासाठी Maharashtra तूनच नव्हे तर संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. दिनांक सतरा जुलै रोजी सोमवती अमावस्या असल्यामुळे कैलास टेकडी महादेवाचे स्थान असलेल्या ठिकाणी भाविकांची बरीच गर्दी असते. सोमवती अमावस्येच्या दिवशी दर्शन केल्याने फलप्राप्ती होते अशी श्रद्धा भाविकांची आहे. म्हणून दर महिन्याच्या अमावस्येला या तीर्थक्षेत्रावर प्रचंड गर्दी होत असते. Vidarbha व मराठवाड्यातील भाविक दर्शनासाठी येत असतात. भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून वाहतुकीच्या कोंडीमुळे भाविकांचे प्रचंड हाल होताना या ठिकाणी बघायला मिळत होते. काही पत्रकार मंडळी दत्तशिखर येथे दर्शनासाठी जात असताना त्यांनी पोलीस प्रशासनास फोन करून या वाहतूक कोंडीची माहिती दिली. Mahur पोलीस प्रशासनाने या ठिकाणी वाहतूक पूर्णपणे सुरळीत केली. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.